नशिकरोड इंडिया सिक्युरिटी आणि करन्सी नोट प्रेसमध्ये मजदूर संघाच्या माध्यमातून कामगारांचे हित जोपासले जाते. कामगारांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या परिवारासाठी मजदूर संघ आणि पदाधिकारी कार्यरत असतात. याच प्रेसमध्ये कामगार आणि आपला असे दोन पॅनल आहेत. दोघेही जेव्हा मजदूर संघाच्या माध्यमातून जबाबदारी सांभाळतात तेव्हा ते कामगार हिताची काळजी घेत असतात. गेल्या अकरा वर्षांपासून प्रेसमध्ये कामगार पॅनलची मजदूर संघावर शाश्वत पकड आहे. सन दोन हजार बारामध्ये प्रेस कामगार आणि मजदूर संघाच्या सत्तेची सूत्र कामगार पॅनलच्या हाती सोपवली. तत्कालीन अध्यक्ष माधवराव लांगे, जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, सुनील आहिरे, राजेश टाकेकर या सर्व नेते मंडळींनी मिळालेल्या संधीचं अक्षरशः सोनं केलं. या पार्श्वभूमीवर काळाची पावलं ओळखून विरोधी पॅनलचे नेते अर्थात काम आपला पॅनलचे नेते माजी जनरल सेक्रेटरी रामभाऊ जगताप यांनी विद्यमान पदाधिकाऱ्यांशी हातमिळवणी केली. हा प्रेससाठी आणि प्रेसच्या इतिहासात आनंदाचा क्षण. तो साजरा करण्यासाठी मजदूर संघाच्या वतीनं आनंद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुंद्रे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, अशोकराव पेखळे, राजाभाऊ जगताप, संतोष कटाळे, इरफान शेख, राहुल रामराजे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विरोधाला विरोध करण्यापेक्षा चार टर्म कामगारांच्या आणि कारखान्याच्या प्रगतीसाठी यशस्वी कामकाज करणाऱ्या कामगार पॅनलच्या नेतृत्वासोबत काम करण्याचा निर्णय माजी जनरल सेक्रेटरी रामभाऊ जगताप यांनी घेतला. कामगार पॅनलच्या नेतेमंडळींनीही दोन पावलं पुढे येत हजारो कामगारांच्या उपस्थितीमध्ये सन्मानाने खिलाडू वृत्तीने रामभाऊ जगताप यांच्या निर्णयाचं स्वागत केलं. या घटनेनं कामगार चळवळीला एक नवी दिशा मिळाल्याचं मत सरचिटणीस जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे आदींनी व्यक्त केलं.
या ठिकाणी दोन हजार बारा साली ज्या विश्वासाने आपण सर्वांनी आम्हाला काम करण्याची संधी दिली, तो दिवस आणि आजचा दिवस सातत्यानं रात्रंदिवस कुटुंब असेल, स्वतःचं आरोग्य असेल, स्वतःची हौस मौस असेल, या सगळ्या बाजूला सारून रात्रंदिवस फक्त आणि फक्त तुमच्या करताच त्या ठिकाणी आम्ही काम करत होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जे काही निर्णय कामगार चळवळीमध्ये कोणाच्या स्वप्नातही वाटले नव्हते होतील, ते निर्णय अस्तित्वात आणण्याचं काम, ते निर्णय लागू करून घेण्याचं काम या ठिकाणी संघटनेकडून झालेलं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण बघताय का त्या ठिकाणी जी काही जुनी असलेली प्रमोशन पॉलिसी होती, वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष कामगार एक ग्रेडमध्ये त्या ठिकाणी राहायचा. साधं त्याला ज्युनियर काउंटरवरून एक्झामिनर होण्याकरता किंवा एक्झामिनर वरून फायनल काउंटर किंवा ज्युनियर चेकर होण्याकरता तीस तीस वर्ष त्या ठिकाणी लागायची.
आम्हाला खूप या ठिकाणी आनंद होत आहे. अनेक मेळावे बघितले आपण आपण या ठिकाणी सर्व कामगार पॅनलचे कार्यकर्ते या ठिकाणी साक्षीदार आहेत. परंतु याच्यामध्ये अजून बदल होत अजून त्या ठिकाणी मोठमोठे मेळावे ह्या ठिकाणी व्हायला लागले. कारण मला आठवतं स्वतःला वीस ते पंचवीस जणांमध्ये मी मिटिंगा घेतलेल्या आहे आणि आज त्याचं रूपांतर हजारोचे दीड हजार दोन हजारामध्ये होत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी फार मोठा बदल काही दिवसांमध्ये आपण केलेला आहे आणि या सर्व श्रेय मी माझ्या या प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी देतो. कामगार पॅनलच्या कार्यकर्त्यांमुळं आज हे सर्व संपन्न, हे आज सर्व आनंद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांचा अतिशय परिश्रम आणि त्याच्यामुळं आज या ठिकाणी आम्हाला मिळाली ती ऊर्जा, नाहीतर असे काही दिवस आज बघाय आपण सर्वांनी बघितले असेल, आप आपण सर्व साक्षीदार आहात. एकेकाळी हा कामगार पॅनल संपला म्हणून असं बोललं जायचं, परंतु आज तोच कामगार पॅनल सर्वात बलाढ्य कामगार पॅनल म्हणून उदयास आलेला आहे.
या घटनेने कामगार चळवळीला एक नवीन दिशा मिळेल असा आशावाद रामभाऊ जगताप यांनी व्यक्त केला.
तर तो नव्वदचं दशक बघितलं, दोन हजार सालचंही दशक बघितलं, दोन हजार दहाचं बघितलं, दोन हजार वीसचं बघितलं, या प्रत्येक काळामध्ये दहा दहा वर्षाच्या काळामध्ये कामगार चळवळीमध्ये आमूलाग्र बदल होत गेलेले. एक काळ असा होता का केंद्रीय कर्मचारी कामगार संघटनेचं केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर एक वचक असायचा आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भूमिका कोणाची असायची तर आपली जी हिंद मजदूर सभा आहे, जी देशभरातली सगळ्यात नामवंत अशी कामगार संघटना आहे, हिचा एक दरारा आणि वचक या सरकारवर असायचा. परंतु जसजसं ग्लोबलायझेशन झालं आणि ग्लोबलायझेशन नंतर कामगार चळवळीचा वेगवेगळे पक्षवैरहित संघटना असायला पाहिजे, पण त्या पक्षीय संघटना कामगार संघटना झाल्या आणि मग ती ताकद कमी कमी विभागली गेली आणि प्रादेशिक स्तरावरच्या वेगवेगळ्या कामगार संघटना अस्तित्वात आल्या. म्हणजे तो एक काळ बघितला आणि आज आपले जे काही पदाधिकारी हिंद मजदूर सभेमध्ये काम करताय, मग केंद्रात असतील राज्यात असतील, तर अत्यंत आव्हानात्मक अशी परिस्थिती या कामगार क्षेत्रामध्ये कवी न कधी नव्हे ती आता निर्माण झालेली आहे.
हिंद मजदूर सभेत राजाभाऊ ताकेकर काम करताय, जगदीश भाऊ काम करताय, कार्तिक भाऊ काम करताय.
या प्रसंगी योगेश कुलवते, बबन सईद, बाळासाहेब डेरिंगे, अण्णाजी सोनवणे, मजदूर संघाचे जॉईंट सेक्रेटरी अविनाश देवरुखकर तसंच वेलफेअर कमिटी आणि वर्क्स कमिटीचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. कामगार पॅनलनं कामगारांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी, प्रमोशन पॉलिसी, लीव्ह इनकॅशमेंट, सेवानिवृत्त कामगारांना मेडिकल पॉलिसी, टार्गेट अलाउन्स याबरोबर असंख्य सुविधा देऊ केल्या आहेत. प्रशांत जेजुरकर, Disha News, नाशिकरोड.